तर नमस्कार भाई पोलिसांनो, आज आपल्याला बघा सर्वात महत्वाचा जिल्हा आहे बरं का, पिंपरी चिंचवड. या जिल्ह्याला आपण कधी पण हलक्यात घ्यायचं नाही, कारण याचा बघा पेपर कसा असतो माहितीये का, जास्त सोपा पण नसतो आणि जास्त हार्ड पण नसतो. याचा पेपर मिडियम असतो. मिडियम असतो म्हणजे असा रिझल्ट कसा लागतो माहितीये का बघा, एकशे अठ्ठावीस, एकशे एकोणतीस, एकशे सत्तावीस या दरम्यान इथले मेरिट हे लागत असतं. बघा सर्वात महत्वाचं म्हणजे काय, या ठिकाणी आपल्याला तीनशे छप्पन जागा या ठिकाणी यावर्षी आलेल्या आहेत मित्रांनो. आणि बघा पिंपरी चिंचवड जो आयुक्तालय आहे मित्रांनो, ते दोन हजार अठरा मध्ये समजा तयार करण्यात आलं आहे, पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा मध्ये. व आपल्या महाराष्ट्रामध्ये आठ परिक्षेत्र आहेत आणि त्याचबरोबर तेरावा आयुक्तालय मित्रांनो हे नांदेड हे होणार आहे, बरोबर आहे. त्यासाठी बघा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे तो काय माहिती आहे का आता, तर आपल्या जागा बघा, आपण जेव्हा फॉर्म भरणार असतो तर आपण सर्वात पहिले विचार कसा करतो माहिती आहे ना, आपल्या कास्टला जागा किती आहेत. आपण म्हणजे प्रत्येकजण सर्वात पहिले आपल्या कास्टला जागा किती आहेत. आणि समजा जे मुलं ओपन मधून फॉर्म भरणार आहे त्यांच्याकडे कास्ट तर नसते, समजा असेल तरी त्यांना फॉर्म भरायचा नसेल, त्यांनी फक्त ओपनचा विचार करत असतात मित्रांनो. आपल्याला फॉर्म भरायचा कशातून, कास्टमधून. आपण काय करणार, पहिलं सर्वात पहिलं कास्टचा विचार करणार. बघा सर्वात पहिले तुम्ही तुमच्या कास्टला जागा बघा किती आहेत. त्यापूर्वी तुम्ही मित्रांनो गेल्या वर्षाचा कट ऑफ पहा, तुमच्या कास्टचा कट ऑफ किती लागलेला आहे, पाठीमागील पेपर पहा एक दोन वर्षाची. बघा तुम्ही जेव्हा पूर्ण गोष्टीचा अभ्यास करणार ना, ती पेपरची काठिण्य पातळी कशी असते है ना, तुमचं ग्राउंड कशा पद्धतीने घेतलं जातं, तिथं समजा काही मुलांचं एक दोन सेंटीमीटर हाईट समजा थोडं कोणा कोणाची बसते हाईट, म्हणजे कुठल्या जिल्ह्यामध्ये बसते कुठल्या जिल्ह्यामध्ये त्यांची हाईट बसत नाही. त्यांचं काय असतं सर, तिथं लाकडी फळी आहे, बरोबर आहे ना, का सर आमची तिथं मशीनद्वारे हाईट ही चेक केली जाते, म्हणजे असं त्यांचं असतं मित्रांनो. बघा तुमची हाईट जर ॲक्युरेट असेल तर कुठं पण ती बसणार आहे, पण त्यासाठी काही टेन्शन घ्यायचं नाही. तर बघा सर्वात पहिले मित्रांनो आपण आपल्या कास्टच्या जागा पाहू है ना. जर नवीन मुलं असतील तर तुम्ही एक दोन पाच या जागेसाठी मित्रांनो कधी फॉर्म भरायचा नाही. बघा तुमच्यासाठी ते रिस्क असू शकतं, कारण का असतं माहिती आहे ना, अनुभवी मुलं असतात त्यांनी त्या कमी जागेमध्ये फॉर्म भरत असतात, त्यासाठी काय असतं तुम्ही जरा जास्त जागेमध्ये खेळण्याचा प्रयत्न करायचा असतो. आता पूर्ण गोष्टी झाल्या मित्रांनो, आपण पूर्ण कास्टचा विचार केलेला आहे. पण मित्रांनो सर्वात महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे आपला पॅटर्न कसा आहे. आता आपण नवीन भरती करतोय मित्रांनो, पण आपल्याला माहिती पाहिजे पॅटर्न कसा असतोय है ना. त्यासाठी बघा सर्वात पहिलं आपलं ग्राउंड, जेव्हा मी मित्रांनो एकवीस मध्ये समजा आम्ही आम्ही एकवीसची भरती तेवीसला झाली, तर आमचं मित्रांनो ग्राउंड पिंपरी चिंचवडचं गाव ग्राउंड हे आमचं पुण्याला झालं होतं. जेव्हा आम्ही पुण्यामध्ये ग्राउंड दिले मित्रांनो, एसआरपीएफच्या गट क्रमांक एकला आमचं ग्राउंड झालं होतं त्या ठिकाणी, त्या ठिकाणी मला एक्केचाळीस मार्क पडले होते मित्रांनो. बघा त्यानंतर सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे काय, आता लेखी लेखी आमची मित्रांनो पिंपरी चिंचवड या ठिकाणी झाली होती है ना. बघा त्यानंतर सर्वात महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे मेरिट. आपल्या इथले जे मेरिट असते मित्रांनो, कधी पण बघा पेपर इथला जास्त हार्ड पण नसतो जास्त सोपा पण नसतो, त्यासाठी इथले मेरिट जवळपास एकशे सत्तावीस अठ्ठावीस या दरम्यान मेरिट हे लागत असतं. आता सर्व गोष्टी झाल्या, आपण कास्टचा पण विचार केला, आपण पॅटर्न पण समजून घेतलाय, मग त्याचबरोबर आपण जागेचा पण विचार केला या ठिकाणी. बघा त्यानंतर सर्वात महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे तुमची तयारी किती झालेली आहे. तुमची तयारी आज मित्रांनो एकशे वीस मार्काची आहे, एकशे बावीस मार्काची आहे, याहून तुम्हाला अजून थोडंफार समजा मला मार्क घ्यावे लागणार आहेत. तुमची तयारी जबरदस्त असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. आज तुम्हाला समजा तुमचं बघा इथले मेरिट पण मित्रांनो जरा थोडंफार हाय लेवलला असतं बरं काय. तीनशे छप्पन जागा म्हणजे पिंपरी चिंचवड जरा टफ मध्ये चालत असतं दरवर्षी. त्यासाठी मित्रांनो सर्वात जास्त फॉर्म आहे ते आपल्याला कुठे येणार आहे? सर्वात जास्त फॉर्म कुठे येणार? मुंबई, ठाणे, पुणे या ठिकाणी सर्वात जास्त आपले फॉर्म हे पडणार आहेत. त्यासाठी मित्रांनो पिंपरी चिंचवड पण जिल्हा खूप चांगला आहे, पण जरा तुमची तयारी जबरदस्त पाहिजे. तुमची तयारी समजा थोडीफार एक कमी आहे, तुम्ही एकशे पंधरा, तुमचे एकशे वीस या दरम्यान तुमचं टोटल असेल मित्रांनो, तर तुमचं समजा इथं होण्याची शक्यता नाही मित्रांनो. जरा टोटल तुमचं चांगल्या प्रकारे बनवा, एकशे पंचवीस याच्यावर तुमचं टोटल चांगला, म्हणजे तुमचं एकशे पंचवीस प्लस टोटल हे शंभर टक्के इथं असायला हवं मित्रांनो, तेव्हाच कुठं आपली निवडी चांगल्या प्रकारे होणार आहे. आता मित्रांनो ग्राउंडचा कट ऑफ पाहायला गेला आपण, ग्राउंडचा कट ऑफ बघा जवळपास कास्टचं इथं आपल्याला एकोणचाळीस चाळीस या दरम्यान आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यासाठी काय करायचं आहे, त्यासाठी सर्वात महत्वाचं मित्रांनो तुम्हाला ग्राउंडचा समजा एकदम जबरदस्त तयारी करायची. आज तुमचा समजा गोळा बारा मार्काचा आहे, तुमचा गोळा आउट ऑफ कसा जाईल यावर जर आपल्याला जास्त म्हणजे प्रॅक्टिस करायची तर आपला अभ्यास जरा कमी झालेला आहे, एका दिवशी आपल्याला जमत नाही, तो विषय आपल्याला परफेक्ट बनवायचा आहे. समजा जो जमत नाही म्हणून सोडून द्यायचं नाही, आपल्याला त्या विषयाला परफेक्ट बनवायचा आहे आणि तो विषय आपल्याला परफेक्ट बनवून त्या विषयामध्ये आपल्याला आउट ऑफ पैकी आउट ऑफ मार्क घ्यायचे आहेत मित्रांनो. माझा स्वतःचा रिझल्ट मित्रांनो पिंपरी चिंचवडला फक्त गणितामुळे गेला, मला गणित जमलंच नाही. जेव्हा पहिलं गणित बघितलं मित्रांनो, म्हणजे गणिताची जास्त प्रॅक्टिस नव्हती माझी, त्यामुळे काय झालं म्हणजे गणित पाहिलं मित्रांनो मला गणित जमलं नाही माझा, त्यामुळे बाकीचा पेपर सुद्धा मला हार्डले गेला. मला फक्त त्या ठिकाणी अडुसष्ट मार्क मिळाले मित्रांनो आणि ग्राउंड माझं एकेचाळीस होतं, एकशे नऊ टोटल झालं, मग एकशे अठ्ठावीसला मेरिट लागलं बघा. बस फक्त गणितामुळे माझा लॉस झाला मित्रांनो. पुन्हा अजून जरा जास्त तयारी केली गणितावर. पुन्हा मित्रांनो धुळे एस आर पी एफला मित्रांनो एकशे पंचेचाळीस मार्क पडले, एकशे सत्तावन्न मेरिट लागलं, त्या ठिकाणी कटलो. पण मित्रांनो सर्वात महत्वाचं आहे आपला ग्राउंड सुद्धा चांगलं पाहिजे. जेवढं जास्त तुमचं ग्राउंड असणार आहे तेवढाच तुमचा फायदा तुम्हाला होणार आहे. म्हणजे बघा आता अभ्यास तर आपण आता सध्या अभ्यास तर करत आहे आपण, पण मित्रांनो सर्वात महत्वाचं मित्रांनो आपली तयारी पूर्णपणे झाली पाहिजे. त्यासाठी काय करायचं आपल्याला पूर्ण आपला सिलेबस हा कव्हर करून घ्यायचा आहे. जो आपला समजा एक एखादा टॉपिक आहे, समास आहे, संधी आहे, तुमचा कोणता पण असं तुमचा नळ टाकी काळकामे, तुम्हाला जो टॉपिक आवड जातोय ना ते सर्वात पहिले तुम्ही तुमचा तो क्लिअर केला पाहिजे, जेणेकरून तुमचे मार्क त्या टॉपिकचे गेले नाही पाहिजे. कळते ना तुम्हाला? एक एक टॉपिक आपल्याला खूप महत्वाचा आहे मित्रांनो. आता बघा सर्व गोष्टी झाल्या. आता आपण कास्ट पाहिला, आपण पॅटर्न पाहिलाय. म्हणजे पॅटर्न म्हणजे काय असतो, ग्राउंड, तुमचं लेखी आणि मेरिट, बस एवढाच पॅटर्न असतो. बाकी याच्यामध्ये काय जादू मंत्र नाही है ना. बघा त्यानंतर सर्वात महत्वाचं तर लढाई आहे मित्रांनो आपली शेवटची लढाई म्हणजे काय हो, जिल्हा निवड म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. या गोष्टीला तुम्ही हलक्यात घेऊ नका. आणि पिंपरी चिंचवड म्हणजे एक नंबर जिल्हा आहे मित्रांनो. त्यासाठी बघा शेवटची लढाई आपल्याला लढाईची शेवटची लढाई म्हणजे काय हो, आपल्याला फॉर्म योग्य भरायचा आहे. जिल्ह्यामध्ये आपण फॉर्म भरत आहे ना, पूर्ण काळजीपूर्वक फॉर्म भरायचा आहे. आणि समजा तुम्हाला आज वाटलं की बाबा मला फॉर्म भरायला पाहिजे होता, मी या इकडे फॉर्म भरायचा होता, मी ठाण्याला फॉर्म भरायला पाहिजे होता, तसं काय नाही मित्रांनो.
तुम्ही तुमची तयारी जाणून तुम्ही ह्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरा. तुमची तयारी तुम्हाला माहिती आहे, दुसऱ्यापेक्षा तुमची तुम्हाला तयारी किती पट झालेली आहे, किती पट तुम्हाला अभ्यास येतो, तुम्हाला किती लेखीला मार्क येतात, तुम्हाला किती ग्राउंडला मार्क येतात, हे तुमचे तुम्हाला माहिती आहे मित्रांनो. बाकी जगाला काही सांगू नाही, फक्त तुमची तयारी बेस्ट असली पाहिजे. तुम्ही तुमचं शंभर टक्के द्या मित्रांनो, तुमचा निकाल शंभर टक्के येणार आहे. त्यासाठी सर्वात महत्वाचं बघा आता मित्रांनो, लढाई आपल्या लढायची आहे, आपल्यासाठी पोलीस भरती म्हणजे लढाईच आहे मित्रांनो. आणि बघा आपल्याला शंभर टक्के पोलीस हे बनायचं आहे. पिंपरी चिंचवडला फॉर्म भरला मित्रांनो, काही टेन्शन घ्यायचं नाही. फक्त ग्राउंड जरा चांगलं ठेवा, म्हणजे ग्राउंड तुमचं एकोणचाळीस एक्केचाळीस त्रेचाळीस म्हणजे तुम्ही कसा असणार, तुमचा सेफ झोन असणार त्या ठिकाणी. तुमचा समजा जेवढे जास्त मार्क तुम्हाला ग्राउंडला असतील तेवढेच जास्त मला मित्रांनो एक दोन तुमच्या सिली मिस्टेक जरी झाल्या ना तरी तुमचा ऍडजस्ट होईल, त्यामध्ये शंका नाही आहे ना. तर बघा मित्रांनो, पिंपरी चिंचवड एक ऐकताला या ठिकाणी बघा पेपर पॅटर्न तुम्ही समजून घ्या, पाठीमागले पेपर पहा, तुम्ही पाठीमागला कट ऑफ सुद्धा पाहून घ्या, म्हणजे काय तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल की मला किती मार्क ग्राउंडला घ्यावे लागतील, किती मला अभ्यास करावा लागेल, कसा पेपर आपल्याला सोडावा लागेल. आणि मित्रांनो सर्वात महत्वाचं म्हणजे काय, तुम्ही वेळ लावून पेपर सोडत चला, म्हणजे कसं आहे आपल्याला पोलीस भरती आपल्या नव्वद मिनिटं असतात आणि तुम्ही पेपर सोडवताना ओएमआर शीटचा वापर करायचा म्हणजे करायचा. मुलं काय करतात माहितीये ना, एक पेज घेतात त्यावर एक ते शंभर पर्यंत आकडे टाकतात. तसं करू नका. आपल्या ओएमआर शीटचा टाइम म्हणजे ओएमआर शीट असते आपल्याला परीक्षेमध्ये, त्यासाठी ओएमआर शीटचा तुम्ही वापर करा. आणि बघा मित्रांनो, असा पिंपरी चिंचवडचा आपण पूर्ण ओव्हरऑल जो विचार केलेला आहे ना, तुम्हाला कसा वाटला बघा. त्यासाठी आपला पोलीस शंभर टक्के बनायचं आहे. पिंपरी चिंचवड असो कुठल्या पण जिल्ह्यामध्ये असो पोलीस बनायचं आहे. आणि तुमची बघा तयारी जबरदस्त झाली पाहिजे, जेणेकरून तुमची निवड शंभर टक्के पोलीस म्हणून यावर्षी झालीच पाहिजे मित्रांनो. आपल्याला असं नाही की मी फॉर्म जिल्ह्यामध्ये भरलाय, समजा आपल्याला असं नाही मित्रांनो मी या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरले, मी चुकी केली. चुकी अजिबात तुम्ही केलेली नाही मित्रांनो. आपल्याला जे वाटले ते आपण करत आहे, पण ज्या जिल्ह्यामध्ये आपण फॉर्म भरलाय तो जिल्हा आपल्याला योग्य ठरवून दाखवायचा लोकांना. आज आपल्याला वाटत असेल बाबा मी चुकलो, मला जिल्ह्यात फॉर्म भरायचा होता, पण तसं नाही, अजिबात नाही. तुम्ही ज्या जिल्ह्यात फॉर्म भरला तो तुम्हाला जिल्हा म्हणजे त्या जिल्ह्यात तुमचं नाव त्या मेरिटमध्ये तुम्हाला आणून दाखवायचं आहे. आणि जे तुम्हाला बोलले होते ना तुला नाही जमणार, त्यांना शंभर टक्के करून दाखवायचं म्हणजे दाखवायचं. त्यासाठी सर्वात महत्वाचं मित्रांनो, योग्य जागेचा अभ्यास करा. तिथला पाठीमागील कट ऑफ पहा, तिथला पाठीमागील ग्राउंडचं कट ऑफ पहा, लेखीचं कट ऑफ पहा, पूर्ण तुम्ही गोष्टीचा अभ्यास करून फॉर्म भरायचा असतो. यानंतर सर्वात महत्वाचं मित्रांनो, मुंबईला कोणी फॉर्म भरावा, ठाण्याला कोणी फॉर्म भरावा, याचबरोबर आपण मीरा भाईंदरला कोणी फॉर्म भरावा, असे म्हणजे प्रत्येक जिल्ह्याचा आपण कट ऑफ म्हणजे कोणी फॉर्म भरावा आपण व्हिडिओ टाकणार आहे. तुम्ही तसंच सपोर्ट करत राहा मित्रांनो. आणि बघा चला तर भेटा नवीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.